नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. महिपत आता पूर्णपणे पिसाटला आहे. ज्या लोकांनी अर्जुनला केस जिंकायला मदत केली आहे त्या सगळ्यांचाच तो आता जीव घेत आहे. एवढंच नाही तर त्या रिटायर्ड पोलीस ऑफिसरला सुद्धा जीवे मारलं आहे. तर आता एक नवीन संकट अर्जुनच्या डोक्यावर फिरत आहे. तेच म्हणजे महिपतने जवळपास त्या सगळ्याच लोकांना संपवलेलं असतं ज्यांनी अर्जुनची मदत केली आहे. त्यानंतर आता महिपत म्हणतो की आता सगळ्यात मुख्य हिरो म्हणजे त्या अर्जुनला मारण्याची वेळ आली आहे आणि सगळं करण्या अगोदर तो अर्जुनला खुणावत देखील असतो. त्याची माणसं आता दगडात चिठ्ठी बांधून सुभेदारांच्या घरात फेकतात आणि त्याला धमकी देतात. तेच टी व्हीवर सुद्धा आता बातमी असते की ज्या लोकांनी मधुभाऊंच्या केसमध्ये मदत केली आहे ती सगळी लोक गायब झाली आहेत. तर घरातली सायली आणि बाकी मंडळींना देखील खूपच घाबरवले आहे. आता मा महिपत किती डेंजरस माणूस आहे माणूस आहे, अर्जुनला तो नक्की इजा पोहोचवले या भीतीने आता सायली त्याला कुठेतरी बाहेर कुठेच बाहेर जाऊ देत नसते. त्यामुळे मित्रांनो, आता महिपत काही करेल का अर्जुनला हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.